हाय गाईस, माझ्या एस के मल्टी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज सुद्धा आपण परत रानडे रोडला आलो आहोत, दादर वेस्टला. हा रानडे रोड आहे आणि तुम्हाला मी आता ॲड्रेस सुद्धा सांगते. आपण दादर स्टेशनला वेस्टला उतरल्यावर सरळ पुढे आलात की तिथे नक्षत्र मॉल दिसेल. नक्षत्र मॉलच्या इकडनं पुढे चालत येऊन क्रॉस केलात तर तुम्हाला इथे रानडे रोड दिसेल. त्या रानडे रोडवर इथे हे श्री शॉप आहे. सो या श्री शॉपमध्ये आपण आज जाणार आहोत. तर तुम्ही इथे बघताय मस्तपैकी छान प्रकारचे ड्रेसेस इथे लावले आहेत. खूप छान छान वेस्टर्न, इंडो वेस्टर्न सगळ्या प्रकारचे ड्रेसेस आहेत. सो आता आपण आतमध्ये जाऊन बघूया, चला. सो हाय गाईज, आता आपण आतमध्ये आलोच आहोत. सो तुम्ही इथे सगळीकडे बघताय मस्तपैकी इथे पोस्टर्स लावलेत, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस आहेत, घागरा चोली आहे, दुपट्टे पण खूप छान भरलेले दिसतात आपल्याला. आणि इथे भरपूर छान असं फोकस केलाय जेणेकरून आपल्याला इतके व्हरायटीज दिसतात इथे. खूप छान प्रकारे ह्यांनी दुकानात हे एक्सप्लोर केलंय दादरला आपल्या. सो दादरची शान आपली छत्रपती शिवाजी महाराज पार्क हे त्यांनी मस्तपैकी इथे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही बघताच आहात. सो गाईज, आता आपण आतमध्ये आलो आहोत, सगळं आपण एक्सप्लोर केलं. यांचं शॉप खूप छान आहे आणि आपण आता ह्यांच्याशी बोलूया. सो मॅडम, तुमचं नाव सांगता?
मी दीपाली पोद्दार.
ओके, सो मॅडम, तुमच्या या शॉपमध्ये काय काय व्हरायटीज भेटतात?
आमच्याकडे मॅडम कुर्तीज आहेत, घागरा आहे, स्ट्रेट ड्रेस आहेत, म्हणजे पॅन्ट सूट वगैरे, अनारकली मिळतील तुम्हाला, परत क्रॉप टॉप प्लाझो असा आयटम मिळेल. इथे फोटोज पण तुम्हाला लावले बघा, सगळे आयटम तुमच्याकडे मिळतील. प्लाझो आहे, टू पीस, थ्री पीस तुम्हाला सगळं मिळेल.
हे टू पीस, थ्री पीस सगळं मिळेल.
घागरा वगैरे सगळं.
घागरा आहे, अनारकली आहे, सिंग कुर्तीमध्ये पण single kurtis, kurti pant set, kurti pant dupatta set, सगळे आयटम तुम्हाला आमच्याकडे मिळतील आणि विथ रिझनेबल रेट तुम्हाला सगळे मिळेल.
ओके, सो आता कुठल्या रेटपासून तुम्ही काय दाखवताय?
आमच्याकडे स्टार्टिंग रेंज आहे एट नाईन्टी फाय. तुम्हाला स्टार्टिंग रेंजपासून मी सुरुवात करते. ते मी तुम्हाला
चालेल.
थोड़ा सिंपल चलेगा मुझे, इतना जरी परी नहीं चाहिए.
हे हे डेनिममध्ये सुंदर लुक आहे. डेनिम आयटम डेनिममध्ये मिळणार तुम्हाला, छान सुंदर काम केलेलं आहे.
हे डेनिमचं आहे. सुंदर आहे. हम्म.
म्हणजे डेनिममध्ये तुमच्याकडे कुर्ता सुद्धा भेटतो.
कुर्ता आहे आमच्याकडे डेनिममध्ये.
खूप छान आहे. बघताय तुम्ही, आजपर्यंत आपण डेनिम जॅकेट किंवा जीन्स वगैरे बघितलेत, पण कुर्ता पहिल्यांदा बघते आणि मला खूप आवडलाय. हा मस्त वाटतोय.
थोडं आता आपल्याकडे आता नवरात्र आहे, त्याच्यामुळे थोडं फंक्शनल लुक हवं असेल तर ही कुर्ती पण सुंदर आहे, म्हणजे
ये चलेगा टू फाइव कर दो, लेबल जैसा
वाव,
घातल्यावर ते खूप छान दिसेल.
है टू फाइव लगा दूंगा।
शायनिंग पण आहे याला,
हो, मटेरियल पण खूप,
लो घरवा के
मस्तच आहे.
फॅब्रिक पण सुंदर आहे आणि त्याचा लुक आहे ते खूप सुंदर आहे.
लिए चाहिए ना, छान है ब्रोकेट है,
बघा तुम्ही,
सही आहे, मस्तच दिसतंय, शायनिंग खूप
वो दिखा
म्हणजे हे प्रॉपर फंक्शनल
खूपच
छान आहे.
कॉन्सेप्ट आहे, तो
छान आहे.
फंक्शनल आहे, म्हणजे ट्रेडिशनल लुक येतोय ह्याच्यावर,
ट्रेडिशनल लुक आहे तुम्हाला.
ह्याची काय प्राइस असेल?
हा डबल वन नाईन फायचा आहे तुम्हाला कुर्ता.
ओके.
मस्त आहे.
तुम्हाला मॅचिंग लेगिन्स वगैरे हवे असतील तर ते पण आमच्याकडे ठेवलेले आहेत आम्ही.
ओके, म्हणजे कुर्ता फक्त घेतला तर त्याबरोबर हे मॅचिंग लेगिंग्स सुद्धा तुम्हाला देतात.
लेगिन्सही ठेवतो.
ये आपको थ्री में
हा एक आयटम तुम्ही बघा, एकदम छान आहे, कम्फर्टेबल लुक आहे आणि जरदोसी वर्क केलेलं आहे.
छान एक आइटम। आप पाँच सौ मत देखो, मैंने चीज अच्छा चीज अलग है, अस्तर देखिए ना, डबल लेयर है, can can सब है,
सुंदर आयटम आहे, ऑफिसवर पण तुम्ही करू शकतात, इव्हन तुम्ही फंक्शन पण वेअर करू शकता.
हो, आणि कोणाला शिवलेस हवं असतील तर शिवलेस
कपड़ा भी अच्छा
स्लीवलेस ठेवू शकता.
घालतील आणि आतमध्ये हात पण आहे, ज्याला हात लावायचे
स्लीव्ज दिलेले आहेत,
साइज
ते लावू
पूर्ण
बराबर आएगा, आपके
शकतात.
थ्री फोर स्लीव्सचा कपडा असतो आतमध्ये
लिए चाहिए
ओके,
आणि कटिंग केलेलं आहे, फक्त अटॅच करायचं असतं.
वाव, मस्त आहे. आणि
कलर भी उसमें।
रेडी करून ठेवलेलं आहे.
वी नेक रनिंग
क्या बोले?
हो,
पॅटर्न आहे, सो
मिरर देखो।
रनिंग एकदम
हाँ दो मिनट मैम,
ह्याच्यामध्ये पण छान वाटतोय.
छान दिसेल. हा बांधणी कॉन्सेप्ट आहे मॅडम, कुर्ता आहे सिंगल, पण तुम्हाला वन वन नाईन फायमध्ये हा कुर्ता येऊन जाईल.
मिरर वर्क
प्रॉपर पार्टीवेअर लुक आहे पण आणि
वो भी प्यारा है,
छान आहे.
वेगळा कॉन्सेप्ट आहे.
ढील डालोगे ना तो बराबर आएगा।
आणि
ऊपर करिए, ब्लाउज
किनार पण छान आहे.
तुमच्याकडे जे कुर्तेज आहेत त्याची साईज कुठपासून आहे म्हणजे?
पकड़िए, उधर आगे थोड़ा
आमच्याकडे एम टू ट्रिपल एक्सेलपर्यंत साईज आहेत आणि एक लिमिटेड आयटममध्ये आम्ही फाय एक्सेल पण ठेवलेला आयटम आहे, म्हणजे
अच्छा,
ऊपर पकड़िए, परफेक्ट आएगा,
ऑर्डरप्रमाणे आम्ही फाय एक्सेल पण मागवून देतो जर आवडलं कुठलं तर.
ओके.
ढील डालो।
कुर्तीजमध्ये बऱ्याचशा व्हरायटी मिळतील तुम्हाला, कलर, डिझाईन्स आणि सगळ्या साईज तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. तुम्ही शॉपमध्ये या, म्हणजे तुम्हाला बरंचसं कलेक्शन एक्सप्लोर करायला मिळेल. आता नवरात्र येते ते बघा, माझ्याकडे सगळे कलर्स तुम्हाला मिळतील.
एक तो आपको रखा हो ना उधर, वो पहले जो वो बोले थे आप,
नवरात्रीचे नऊ पूर्ण सगळे कलर्स तुम्हाला आमच्याकडे मिळतील आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये आहेत आणि सगळं छान कलेक्शन आहे.
एक पूरा
सो आता आपले कुर्ते बघून झालेले आहेत. सो मॅडम, आता आपण काय बघणार आहोत?
मार्जिन भी रखा हूँ, अगर थोड़ा चाहिए ना तो लूजिंग भी आप कर सकते हैं।
आता आपण कॉटनमध्ये कुर्ता, पॅन्ट आणि दुपट्टा सेट बघणार आहोत.
टाइट मार्जिन ये देखो ओवरलॉक पत्थर आता है, कभी लगाता हूँ, अभी तो आपको परफेक्ट हो दोनों से।
ह्याची स्टार्टिंग रेंज आमच्याकडे बाराशेपासून आहे. एकदम प्युअर कॉटन आहे आणि एकदम सुंदर मटेरियल आहे.
वाव, आणि मेन म्हणजे हा we cut आहे आणि हे खूप छान दिसतंय.
वीक आहे, हे प्रॉपर मिरर वर्क केलेलं आहे
अच्छा, मिरर वर्क आहे.
मस्तच आहे.
आणि दुपट्टा पण मोठा दुपट्टा येणार आणि पॅन्ट येणार.
अरे वा,
दुपट्टा बघा, फुल लेंथ दुपट्टा आहे, मग कसंही तुम्ही कॅरी करू शकता. फुल लेंथ दुपट्टा आहे,
हा, ओके. बघा, दुपट्टा पण फुल लेंथ आहे आणि
डाल सकते हो, टेंशन
सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे.
मोठा आहे, सॉफ्ट पण आहे, हाताला सॉफ्ट लागतोय. हा बाराशे रुपयामध्ये थ्री पीस सूट येतोय.
ह्याचा कपडा वगैरे खूप सुंदर आहे, प्युअर कॉटन आहे.
ढील डालोगे ना तब बराबर ही आएगा, तो कपड़े के ऊपर फिनिशिंग साइज रेडी रेडी है।
बाहेर जसे मिळतात तसा हा आयटम नाही आहे, तुम्हाला एकदम ब्रँडेड गोष्टीतला हा कपडा आहे आणि ह्याचं जे लुक आहे ना एकदम खूप फाईन लुक आहे ह्याचा.
आणि ह्याचे शिलाई
आणि ऑल्ट्रेशन वगैरे तुम्हाला हवं असेल तर ते आमच्याकडे आम्ही तुम्हाला करून देतो,
ओके, ते पण free of cost असेल.
free of cost आमच्याकडून तुम्हाला करून मिळेल.
आणि ह्याचे सायझेस काय मिळतात?
चेन के निकाल दो, आपको नहीं चाहिए तो हल्का फल्का चाहिए, चेन के
साईज आमच्याकडे एम टू ट्रिपल एक्सेलपर्यंतच अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे.
निकालो, उसे भी जरा ही पीस।
हे तुम्ही बघितलंच आहात, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स सुद्धा भेटणार आहे. हा पण मस्तपैकी एक छान छान कलर्स आहे त्यांच्याकडे. सो तुम्हाला कलर्स पण व्हरायटी इथे अवेलेबल आहेत. वाव, हा पण मस्त आहे, प्रिंट पण छान आहे याच्यावरती, एकदम छान आहे.
सुंदर आहे.
हे थोडं वरची
ओके, सो हे थोडं हायर रेंज आहे, म्हणजे बाराशे पासून हाय रेंज पर्यंत यांच्याकडे सगळं मिळतं. ओके,
ह्याची काय रेंज आहे?
हा टू वन नाईन फाय आहे. आमच्याकडे बाराशेपासून सुरुवात आहे. मग तुम्हाला रेंज हेवी वगैरे सगळं मिळेल. ह्याचा कपडा पण सुंदर आहे, सॉफ्ट मटेरियल आहे.
सुंदर आहे, सॉफ्ट मटेरियल आहे, खूप छान आहे आणि फुल हँड आहे ह्याचा.
ऑफिस वेअर, पार्टीला तुम्ही दोन्ही करू शकता. फुल हँड आहे आणि याचा दुपट्टा मुळात बघा, खूप सुंदर दुपट्टा आहे.
दुपट्टा पण खूप सुंदर आहे.
मुळात ह्याचं जे फॅब्रिक आहे ना, फॅब्रिक खूप सुंदर आहे.
वाव, फॅब्रिक काय आहे ह्याचं?
सॉफ्ट आहे, सॉफ्ट कॉटन आहे मॅडम.
सॉफ्ट कॉटन फॅब्रिक आहे आणि ब्रँडेड आहे हे.
आणि हे ब्रँडेड गोष्ट आहे मॅडम. आता मी तुम्हाला कॉर्सेट दाखवते. कॉर्सेटमध्ये पण खूप व्हरायटी आहे आमच्याकडे. टॉप आहे.
हा बघा, हा पॅन्ट आणि हा वरती टॉप असा हा कॉट सेट येणार आहे आणि ह्याची डिझाईन पण एकदम रेशमी वर्क केलेला आहे त्यांनी, खूप छान वाटतंय. हा जो कॉट सेट आहे ह्याची range one two nine five आहे
हे लखनवी चिकन करीसारखा कॉन्सेप्ट आहे, कॉर्सेटमध्ये आहे, पण एकदम सुंदर वी नेक आहे, छान धाग्याचं काम आहे. हा खूप सुंदर लुक केलेला आहे त्याच्यावरती.
छान आहे, मस्तच आहे.
आणि कपडा पण सुंदर आहे, कॉटन बेस आहे.
हो हो हो.
तुम्ही ऑफिसला वापरू शकतात, नॉर्मली फिरायला वगैरे पण घालू शकतात.
आणि हाताला पण फुल डिझाईन
ग्रे कलर आहे ना?
फुल डिझाईन आहे.
आहे, मस्तच आहे वर्क केलेलं.
खूपच छान आहे.
कलर ऑप्शन पण मिळेल तुम्हाला आणि सगळ्या साईज तुम्हाला मिळतील याच्यामध्ये.
ओके, आणि ह्याच्या खाली पॅन्ट येईल ना?
ह्याच्या खाली पॅन्ट येणार, एकदम कम्फर्टेबल असणार.
कम्फर्टेबल आहे.
हम्म, सुंदर आहे. आता नवरात्रीत के ग्रे कलर पण
ग्रे कलर पण
ग्रे कलर हो, कलर
असतोच ना.
आहेच, मस्त वाटेल.
ऑप्शन पण मिळेल तुम्हाला. आणि आता नवरात्राचा हो
ऑफिस स्टाईल लोकांना बरं आहे.
हो, म्हणजे एक एक व्हरायटीज येत आहेत.
पण सुंदर आहे कॉर्सेट. टॉप पण सुंदर आहे, प्लाझोला पण वर्क केलेलं आहे, छान नाजूक काम केलेलं आहे. घातल्यावरती खूप सुंदर दिसेल हे.
हम्म, आणि याच्या पायाला पण बॉटमला
मस्तच आहे.
पॅन्टला पण बॉटमला पण वर्क केलेलं आहे.
डिझाईन.
हे बघा, खूप छान आयटम आहे हा.
हम्म.
सगळं धाग्याने, रेशमी धाग्याने काम केलेलं आहे. सगळं कॉर्ड सेटच आहे.
हे पण कॉट सेट आहे. तर आपण कॉट सेट बघितले, त्यामध्ये हे असे वेगवेगळे कलर्स तुम्हाला इथे मिळतील. सो गाईज, आपला कॉट सेट बघून झालेला आहे. सो आता आपण पार्टीवेअर ड्रेस बघणार आहोत आणि partywear three piece सूट बघणार आहोत. सो मॅडम, तुम्ही दाखवता?
हे तुम्हाला थ्री पीस सूट मिळेल.
वाव,
छान वी नेक आहे.
सुपर्ब आहे,
ह्याचा दुपट्टा पण खूप सुंदर आहे. फुल लेंथ दुपट्टा आहे आणि पॅन्ट पण छान आहे याची.
मस्त. हे बघताय तुम्ही, हा थ्री पीस सूट आहे आणि फक्त पंधराशे रुपयामध्ये, ओनली पंधराशे रुपयामध्ये. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघताच आहात, खूप छानपैकी त्यांनी वर्क केलेला आहे. तुम्ही कुठल्याही फंक्शनमध्ये एनिवेअर घालू शकता ड्रेस तुम्ही.
हा पण सुंदर आहे ड्रेस बघा, खूप छान. आणि कपडा पण सॉफ्ट मटेरियल आहे. हे सिल्क फॅब्रिकवरती काम केलेलं आहे आणि पूर्ण धाग्याचं काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
कपडा पण छान आहे एकदम.
कपडा खूप सुंदर आहे. आतमध्ये स्लीव्ज आहेत, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही स्लीव्ज लावू शकता.
स्लीव्स पण लावू शकतो.
हो, आणि बॉर्डर वगैरे पण बघा, खूप सुंदर केलेलं आहे, छान केलेलं आहे.
खाली वर्क पण छान डिझायनर केलेला आहे. त्याचा पॅन्ट सुद्धा मिळते आणि त्याबरोबर इथे दुपट्टा पण खूप छान आहे. बघताय तुम्ही, पूर्ण वर्क केलंय दुपट्ट्यावर आणि शायनिंग पण खूप छान होते.
हा कुठला लुक आहे?
हे ब्रोकेड कॉन्सेप्ट आहे. सिल्क फॅब्रिकवरती पूर्ण धाग्याचं काम केलं आहे. याला ब्रोकेड कॉन्सेप्ट म्हणून म्हणतात. खूप सुंदर डिझायनर पीस आहे.
खूप सुंदर आहे, खूपच आहे.
वर्क वगैरे पण खूप छान आहे आणि हे टोटली वर्क हे धाग्याने बनवलेलं आहे.
डिझायनर पीस आहे. वाव, खाली पण भरजरी आहे.
हे प्रिंट नाही, हे पूर्ण धाग्याचं काम आहे.
अच्छा, ओके, शालू सारखं आहे आणि ह्याला हात पण आहेत,
शालू सारखा आहे.
स्लीव्स पण आहेत. स्लीव्स तुम्ही थ्री फोर
स्लीव्ज पण
स्लीव्स पण आहे.
स्लीव्स आहेत.
आहेत आणि गळा मस्त आहे.
नेक पण बघा, खूप सुंदर नेक आहे.
नेक पण खूप छान वर्क केलेलं आहे ह्याच्यावरती.
आणि सगळ्या साईज तुम्हाला मिळतील, एल पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत सगळ्या
सही आहे.
आणि याच्यात कलर पण मिळतील का?
साईज मिळतील. कलर मिळतील, साईज मिळतील, सगळं मिळेल तुम्हाला याच्यामध्ये.
आणि याची शायनिंग पण खूप होते, खूप चमकतोय.
खूप छान आहे,
म्हणजे लग्नात वगैरे वेअर केला, रिसेप्शनला तर खूप छान दिसेल.
खूप छान दिसेल.
हा ड्रेस मस्त आहे. याची पॅन्ट पण आहे, दुपट्टा पण खूप मस्त आहे ह्याचा.
हे पण थ्री पीस सूट आहे, पटोला आयटम आहे. पूर्ण वर्क खूप सुंदर केलेलं आहे.
सुंदरच आहे. आणि पटोला
आणि
पटोला पॅटर्न आहे,
साडीप्रमाणे हा पटोला ड्रेस आहे.
मस्त वाटतंय.
आणि फ्रंट बॅक दोन्ही साईडला तुम्हाला सेम काम केलेलं आहे.
ओके,
बघा, फ्रंटला पण आहे, बॅक साईडला पण आहे.
हो, मस्तच आहे.
फ्रंट अँड बॅक आहे ह्याचं. आणि ह्याची खालची बॉर्डर खूप मोठी आहे हा, म्हणजे छोटी नाही, एकदम मोठी आहे.
मस्तच आहे.
सही आहे. हा पटोला पॅटर्न आहे, ह्याचं मस्तपैकी वर्क केलेलं आहे आणि खूप छान ह्याचं खाली वर्क सुद्धा बॉर्डरला खूप छान दाखवत आहे, खूप शायनिंग आहे आणि डिझाईन तर खूप छान आहेच.
डिझाईन छान आहे.
त्याबरोबर ह्यांची पॅन्ट आहे आणि ओढणी तुम्ही लाईट वेट आहे. सो हा कोणता पीस आहे?
हा पण थ्री पीस सूटच आहे.
ओके,
खूपच सुंदर आहे.
आणि याची डिझाईन पण भरपूर भरलेली आहे, छान आहे.
मस्तच आहे. ह्याचा पॅन्ट आणि ओढणी दाखवा.
पॅन्टला पण छान वर्क आहे आणि दुपट्टा पण सुंदर आहे.
पॅन्टला पण खाली वर्क केलंय त्यांनी. दुपट्ट्याला पण असे टिकली वर्क पण खूप छान केलेलं आहे, म्हणजे भरलेले आहेत सगळे दुपट्टे.
हा खूपच सुंदर आहे.
सही आहे. वाव, स्पेगेटी लुक ह्याला म्हणतात.
स्पॅगेटी कॉन्सेप्ट आहे.
ओके, म्हणजे हे आजकाल यंग मुलींना खूप छान वाटते.
यंग जनरेशनसाठी खूप छान वाटेल.
म्हणजे जे कॉलेज गर्ल्स आहेत किंवा जे यंगर आहेत त्यांना हे असं मस्त स्पेगेटी लुक आवडेल. थोडं फॅशनेबल आहे. वाव, ह्याची शायनिंग पण आहे आणि कपडा खूप सॉफ्ट आहे याचा, याला अस्तर पण आहे आतमध्ये.
खूप छान
सही आहे, मस्तच आहे.
पूर्ण सेट आहे आणि पॅन्ट पण छान आहे.
अच्छा,
दुपट्ट्याला पण सुंदर काम केलेलं आहे.
ओके.
हा पण थ्री पीस सूट आहे. सिल्क फॅब्रिकवरती केलेलं आहे. पूर्ण रेशमी काम आहे आणि आणि सुंदर लुक आहे बघायचा.
सुंदर आहे.
वाव, म्हणजे ह्याच्या बॉर्डरला पण मस्त लेस लावली आहे यांनी.
साईडला बॉर्डर वगैरे पण छान केलेली आहे आणि पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे.
वाव, डायमंड वर्क आहे, एलिगंट आहे.
एलिगंट कॉन्सेप्ट आहे पूर्ण हे. दुपट्टा आणि याचा मुळात दुपट्टा पूर्ण मोठा दुपट्टा आहे, जे तुम्हाला फंक्शनल लुक देतं पूर्ण.
हो,
शालू सारखा आहे.
वाव, शालू सारखं आहे आणि याची शायनिंग तर भरपूरच आहे. सही आहे. सो ह्याची ह्याच्यावर पॅन्ट सुद्धा आहे आणि हे पूर्ण सिल्क फॅब्रिक आहे.
सिल्क फॅब्रिक ते लग्नात पण घालू शकतात किंवा नॉर्मल पण तुम्ही जायचं असेल, छोटं मोठं फंक्शन असेल, छान दिसेल आणि मुळात कम्फर्टेबल आहे.
हा मस्तच आहे. हो.
सो आता आपण पार्टीवेअर प्लाझोस बघूया. सो हे तुम्ही पोस्टर बघताय, हा तुम्ही पॅटर्न बघताय. सो हा पॅटर्न आता आपण इकडे बघूया. सो हा टॉप आहे.
वर्क पूर्ण छान वर्क केलेलं आहे, फॅन्सी लुक केलेलं आहे.
वाव. आणि ह्याला मागे पण काय आहे?
त्याला दुपट्टा पण मागे पण वर्क केलेलं आहे, नेक पण छान केलं आहे त्यांचा मोठा, लटकन्स वगैरे दिले आणि दुपट्ट्याला पण काम केलेलं आहे.
छान आहे. हे लटकन सुद्धा छान आहेत. Wow, super.
आणि खाली असा प्लाझो दिलेला आहे. थ्री पीस सूट आहे, फॅन्सी.
ओके, म्हणजे हा थ्री पीस सूट आहे. मस्त वाटतोय.
प्लाझोचा घेर पण मोठा आहे.
घेरा पण मोठा आहे, रशियन प्लाझो आहे ह्याच्यामध्ये,
प्लाझोचा घेरा मोठा आहे.
हम्म.
अच्छा,
मोठा प्लाझो येणार तुम्हाला.
मोराचा लुक मध्ये आहे हा. वाव, ह्याचा एकदम
खूप सुंदर आहे
टिकली काम केलं,
टिकली काम खूप सुंदर आहे.
ना?
स्लीव्हजला पण वर्क आहे
हम्म.
वाव, सही आहे.
आणि चोकर दुपट्टा आहे ह्याच्यामध्ये, फॅन्सी लुक.
हा खूप मला ही दुपट्टा स्टाईल आवडते.
हम्म, हम्म.
हो, खूप ट्रेंडी कॉन्सेप्ट आहे.
म्हणजे कसं नेकलेस वेअर करायची गरज नाही, हे घातल्यावर ते दिसतो.
आणि मुळात तर बघा मेन गोष्ट याचा प्लाझो बघा किती सुंदर आहे, पूर्ण मोठा आणि लुक पण खूप सुंदर लुक आहे.
वाव, सही आहे, सुंदर आहे.
हम्म.
आणि ह्याच्यात मोराचे भरपूर डिझाईन आहेत प्लाझोवरती.
हा सुद्धा मस्त आहे, फॅन्सी ड्रेस आहे. अगदी हाताला आणि पूर्ण ड्रेसला वर्क छान आहे. आणि खालचा प्लाझोला पण घेर खूप मस्त आहे, अगदी घागऱ्यासारखा वाटतोय. सुंदरच आहे. वाव, खूप सुंदर आहे. कलर पण अगदी मस्तच आहे, बेबी पिंक. आणि त्याच्यावर ही मोराची डिझाईन तर अप्रतिम आहे. आणि त्याची ओढणी दुपट्टा पण खूप मस्त आहे, मोठा आहे, एकदम सिल्क आहे, एकदम मस्तच आहे. अं, ह्याला काय म्हणतात मॅडम?
हा गरारा आयटम आहे,
घरारा आयटम. बघा, ले एक प्लाझोचा एक किती मोठा घरारा आहे त्याचा सिल्कचा.
रशियन प्लाझो आहे खाली, म्हणजे डिवायडर खूप, म्हणजे कपडा जो प्लाझो तो खूप मोठा आहे तुम्हाला घेरायचा. हा पण खूप सुंदर आयटम आहे, फॅन्सी लुक आहे. जो हा टॉप आहे तो बघा किती छान काम केलेलं आहे आणि हे लटकन वगैरे पण खूप सुंदर लावलेले आहेत.
आणि गळ्याची पॅटर्न
हम्म.
गळ्याची जे वर्क आहे आणि जे लुक आहे ते पण खूप फॅन्सी केलेलं आहे,
छान आहे.
याचे हात खूपच सुंदर आहेत. स्लीवलेस आहेत, जे म्हणजे तरुण पोरींना वगैरे स्लीवलेस छान दिसतील.
छान दिसेल.
आणि जर ज्यांना हात लावायचे असतील तर स्लीव्ज पण आहेत.
स्लीव्स पण आहेत,
खूपच सुंदर आहे.
आणि मेन म्हणजे ह्याच्या बॅकला पण छान डिझाईन आहे.
हो, पाठीमागे नॉट छान आहे, मस्तच आहे.
पूर्ण फॅन्सी लुक केलेला आहे.
खूपच फॅन्सी लुक आणि खूपच म्हणजे असा भरजरी वाटतोय.
दुपट्टा पण छान चोकर दुपट्टा आहे.
वाव.
दुपट्टा पण हो.
आणि मुळात खासियत ह्याचे प्लाझो बघा, पूर्ण रशियन प्लाझो आहे, मोठा घेरा आहे ना प्लाझोला.
केवढा मोठा घेरा आहे बघा, बाप रे.
डान्स वगैरे करायचा असेल ना तर ह्याचा घेरा खूप सुंदर
आणि ग- आता
खूपच, हा,
फिरेल,
सही वाटेल. म्हणजे आता नवरात्री येते, सो त्यामध्ये तुम्ही डान्स करताना हा मस्त घेरा वाटेल.
खूप छान दिसेल.
खूपच सुंदर आहे.
हा कोणता कट आहे?
हे अनारकली कॉन्सेप्ट आहे, फुल स्लीव्ज आहेत,
ओके,
वा, किती सुंदर आहे.
मस्त आहे. आणि हा कलर रनिंग पॅटर्न आहे.
कलर पण सुंदर आहे, कॉलरला पण छान काम केलंय, स्लीव्ज पण खूप सुंदर आहेत.
वाव. आणि खाली पण खूप छान वर्क केलंय डिझायनर.
छान बॉर्डर,
आणि मेन म्हणजे हा कलर रनिंग कलर आहे आताचा.
कलर खूप रनिंग कलर आहे,
आणि कॉलरला पण खूप छान आहे वर्क. सही.
बटन्स पण छान लावलेत.
आणि हाताचं पण डिझाईन आहे.
आता बघा ह्याच्यामध्ये दुपट्टा तुम्ही बघाल तर खूप सुंदर दुपट्टा आहे,
वाव.
भरलेलं आहे एकदम आणि याला लटकन सुद्धा आहेत. सही आहे, मस्तच आहे दुपट्टा, सुंदर आहे.
मस्तच आहे. खूपच सुंदर आहे.
आणि याला खाली पॅन्ट दिली आहे, पॅन्टला पण छान काम केलेलं आहे.
पॅन्टला पण वर्क केलेलं आहे त्यांनी. सही. सो पोस्टरमध्ये हा तुम्ही व्हाईट ड्रेस बघताय, सो अशाच हा सेम ड्रेस तुम्हाला मी इथे दाखवते. छान वर्क केलेलं आहे, back back and front work आहे खाली आणि हे मस्त आहे,
पूर्ण बॅक साईडला आहे, फ्रंट साईडला आहे. आणि याचा पण दुपट्टा खूप छान छान आहे.
सुपर वाटतंय. दुपट्टा पण भरलेला आहे आणि हे बघा ना, इथे किती सुंदर लटकन आहे त्याला. सही आहे एकदम.
आणि कलर पण त्याचे कॉर्नरचे कलर छान आहेत.
कलर पण छान आहेत, वेगवेगळे कलर्स दिलेले आहेत.
मस्तच आहे. व्हाईटमध्ये एकदम खूपच सिंपल सोबर.
खूपच सिंपल आणि सोबर आणि छान आहे हा पीस, मस्तच आहे. आणि या ड्रेसला पॅन्ट पण आहे आणि हे वर्क सुद्धा छान केलंय.
हं.
हा नायरा कट आहे का?
हो, नायरा कट आहे हा, फ्रंट कट नायरा कट आहे. आतमध्ये तुम्हाला प्लाझो येणार. पूर्ण फॅन्सी लुक आहे पण.
हो, मी करणार ते. सही आहे. आणि पाठी हे गोंडा लावून छान दिसते.
हो, छान आहे. आत दुपट्टा पण येणार आणि खाली प्लाझो आहे.
अच्छा, प्लाझो पण मस्त आहे, सही आहे.
खूपच मस्त आहे.
आणि दुपट्टा पण छान आहे, याला कलर सही आहे.
खूप घेरा आहे.
आणि कलर्स ऑप्शन मिळतील, सगळ्या साईज मिळतील तुम्हाला. आणि लुक पण खूप सुंदर आहे याचं. आता आपण घागरे बघतोय. घागऱ्यामध्ये आमच्याकडे स्टार्टिंग थ्री थाउजंडपासून आहे रेंज. नेटमध्ये पण मिळतील आणि तुम्हाला कपड्यामध्ये पण मिळतील.
खूप सुंदर आहे. आणि घेर पण खूप
चमकी खूप खालपर्यंत
घेरा
आहे आणि
मस्त आहे
मोठा येणार.
सिल्क आहे हे. कपडा बघा ना, सिल्कचा आहे.
आणि आतमध्ये पण सिल्क आहे आणि बरेच अस्तर आहेत.
आणि आतमध्ये पण अस्तर भर बरेच अस्तर आणि बरंच आहे.
हो, सुंदर आहे आणि खूप छान आहे आणि शायनिंग पण खूप छान होते.
खूपच सुंदर आहे.
आणि दुपट्टा पण आहे याच्यावरती नेटचा, मस्तच आहे.
हा पण सुंदर घागरा आहे, छान वेगळा लुक मिळेल तुम्हाला याच्यामध्ये.
खूपच सुंदर आहे.
नवरात्रीसाठी, दिवाळीसाठी खूप छान दिसेल. इव्हन लग्नामध्ये पण खूप सुंदर दिसेल घागरा.
हम्म. लग्न, फेस्टिवल सगळ्यात. आणि आता तर नवरात्र येते, दिवाळीत पण खूपच सुंदर.
हे बॅक साईडचं वर्क आहे.
अच्छा, बॅक साईडला पण डिझाईन आहे.
हो,
मस्तच
लटकन पण आहे.
आणि घागऱ्याचा घेरा खूप मोठा आहे.
आहे. हो, खूपच मोठा आहे, दिसतंय.
हो, खूप मोठा आहे घेरा, खूप छान आहे, सुंदर आहे.
खूप मस्त आहे.
आणि लटकन लावून पण अजून छान वाटतंय.
बॅक साईड आहे.
हा पण छान आहे हो तुमच्याकडे घागरा.
सुन खूप छान आणि वेगळं लुक आहे.
खूपच सुंदर आहे.
नवरात्री स्पेशल आयटम आहे हा.
हो, खरंच तुमच्याकडे खूप छान छान प्रकारचे आहेत ड्रेस. आणि याचा घा याचा पण घेर खूप मोठा दिसतोय.
घेरा मोठा आहे आणि वर्क पण बघा एकदम वेगळं केलेलं आहे.
खूप वेगळं मस्तच आहे. आणि नवरात्री पण, दिवाळी म्हणा, फंक्शन म्हणा, सगळ्यात छान दिसेल.
लग्नात पण छान दिसेल, सगळ्या फंक्शनला उठून दिसेल.
म्हणजे असं नाही की फक्त नवरात्रीचंच घातलं आणि मग पडून राहिलं, असं नाही होणार. म्हणजे हे घागरे जे तुमच्याकडे आहेत ते ऑल सीझनला तुम्ही घालू शकतात.
चालते.
हा एक वेगळा पॅटर्न आहे घागरामध्ये, पूर्ण मिरर वर्क केलेलं आहे, स्पॅगेटी आयटम आहे. घागरा प्लेन आहे पण हे ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे पूर्ण आणि हे ट्रेंडी लुक आहे, जे मुलींना आवडतं ना तसं ट्रेंडी लुक आहे.
हो, छानच आहे, सुंदर आहे.
आणि दुपट्टा पण बघा पूर्ण फॅन्सी लुक केलेलं आहे, छान फ्रिल वगैरे लावले दुपट्ट्याला,
हम्म, दुपट्टा
अच्छा, दुपट्ट्यालाही फ्रील लावलेत तुम्ही.
खूप सुंदर आहे फ्रिल,
वाव, सही आहे, म्हणजे फॅशनेबल आहे, ट्रेंडी लुक आहे, चॉईस आहे.
एकदम ट्रेंडी लुक केलेलं आहे. जे मुलींची जी चॉईस आहे ना, हे प्रॉपर त्या आयटमचा घागरा आहे.
लटकन पण आहे ह्याला.
हो, सुंदर आहे.
लटकन वगैरे पण सुंदर आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स भरपूर मिळतील, डार्क पण आहेत आणि लाईट
हा, कलर पण आहे.
मैं तो एक रहेगा तो मैं कल खुद ही आता हूँ, फिर उधर वहाँ पे वहाँ
कलर पेस्टल शेड पण आहे.
हो.
पे आके बोला देखने के लिए मैं
खूपच छान.
आणि कोणाला स्पेगेटी नसेल घालायची तर आतमध्ये स्लीव्ज पण आहेत.
आता हूँ, कल विजिट करता हूँ. हाँ, नहीं नहीं, ऐसा वही बोल रहा हूँ, मैं आता हूँ.
अच्छा.
हा पण एक वेगळा घागरा आहे, खूप सुंदर आणि प्रॉपर वेडिंग लुक घागरा आहे.
हम्म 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 हम्म.
छान काम केलेलं आहे, जरदोसी वर्क आहे बघा, खूप सुंदर लुक आहे.
वा, मस्तच आहे.
आणि जे लटकन वगैरे पण लावले त्याच्यामुळे एकदम लुक वेगळा येऊन जाईल.
छान आहे.
आणि फ्रंट बॅक दोन्ही साईडला छान काम केलेलं आहे.
वा, बॅक साईडला पण डिझाईन छान आहे आणि लटकन पण मस्त आहेत.
सो
आणि ह्याचा घागरा आहे ना, हा प्रॉपर हेवी लुकचा घागरा आहे बघा, पूर्ण घागऱ्यामध्ये लुक बघा घागऱ्याचा, मोठा घेरा आहे, केनकेन वगैरे पण टाकलेलं आहे आतमध्ये घागऱ्यामध्ये.
खूप आहेत. खूपच सुंदर आहे. वा.
असा घेरा आहे तो खूप सुंदर येणार आणि हेवी वर्क केलेला आहे,
हम्म. खूपच छान आहे.
सुंदर आणि मोठा दुपट्टा आहे,
खूप सुंदर आहे.
लटकन पण आहे दुपट्ट्याला.
लटकन वगैरे
हम्म. हा वेडिंग लुक आहे, खूपच सुंदर आहे आणि याचा घेर तर इतका आहे ना, घातल्यावर गोल फिरल्यावर खूपच मोठा घेर होईल, कारण तो उचलतानाच आम्हाला खूप जड वाटला. खूपच मस्त आहे.
वेगळा आणि छान आहे, ब्रायडल लुक आहे आणि सुंदर दिसेल घातल्यावरती,
कल पेड़ पे आया क्या वो?
खूपच सुंदर आहे. केवढा मोठा घेरा आहे त्याला, बाप रे. खूपच सुंदर आहे.
सगळ्यांना आवडेल अशी गोष्ट आहे. आणि
खूपच.
साईज सांगता तुम्ही?
घागऱ्यामध्ये आपल्याकडे फक्त लार्ज साईज मिळेल तुम्हाला आणि रेंज आहे आपल्याकडे थ्री थाउजंडपासून स्टार्टिंग रेंज आहे, ते तुम्हाला दहा हजारापर्यंत मिळून जाईल.
मिळेल.
प्रत्येक घागऱ्याची रेंज वेगवेगळी आहे आणि व्हरायटी पण खूप बघायला मिळेल तुम्हाला घागऱ्यामध्ये.
नाही, खूपच छान आहे. म्हणजे तीन हजार पासून पण बघितले ना, खूपच सुंदर आहेत, छान आहेत.
आणि जून जुलैमध्ये आपल्याकडे सेल पण चालू असतो, flat thirty percent discount जून जुलैमध्ये असतो.
हम्म. हो, वा, मस्त.
हे वन पीस गाऊनमध्ये आहे,
हो.
वन पीस गाऊन.
वा, मस्तच आहे.
वाव, मस्तच आहे, सुंदर आहे.
खूपच घेर आहे.
पाटी पण खूप छान डिझाईन आहे.
फ्रंट बॅक
खूपच सुंदर.
अशामध्ये पण तुम्हाला बरेचसे डिझाईन्स मिळतील,
ओके.
ह्याच्यात कलर पण असतील ना?
कलर मिळतील, डिझाईन्स मिळतील तुम्हाला.
हम्म.
हे वन पीस गाऊनचा लुक आहे,
अच्छा, आणि शिवलेस आहे आणि याला
छान आहे. हा, या गाऊनवर
स्लीव्ज पण आहे दिलेले आहेत,
हात पण मिळतात. ओके.
ह्याच्यावर दुपट्टा वगैरे?
दुपट्टा पण दिलेला आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचं नाही ते
हां.
अच्छा, दुपट्टा पण आहे.
आहे दिलेलं आहे.
दुपट्ट्यावर पण फ्रील वगैरे त्यांनी मस्त केलेले आहेत.
केलेलं.
वा, मस्त. हम्म.
अशा प्रकारे मी हा व्लॉग इथेच समाप्त करत आहे आणि तुम्ही माझ्या एस के मल्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.